Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सांगायचा उद्देश असा आहे की माणसाची जर जिद्द असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीमध्ये डाळिंब शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतो. पण मेन महत्त्वाची गोष्ट काय, इथं खाली खडक आहे, इथं झाडाची कंडिशन एकदम सुपर आहे.
बागेमध्ये आल्यानंतर तो एक वेगवेगळाच आनंद वाटायला लागला बा.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी श्री विजय कानवडे, श्री साई कृषी सेवा केंद्र, निमज, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या फर्मच्या माध्यमातून आपण संगमनेर तालुक्यातील आज पठारा भाग जो आहे साकूर गावामध्ये आपण आलेलो आहे. तर सांगायचा उद्देश असा आहे की माणसाची जर जिद्द असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीमध्ये डाळिंब शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतो. याचं एकदम चांगलं उदाहरण आज आपण ज्या डाळिंब परिसरात उभे, हा 1400 झाडांचा प्लॉट आहे आणि पूर्ण वातावरण बघा तुम्ही, डोंगर आणि पूर्ण ह्या टेकडीवरती बाग आहे. तर शेतकरी मित्राचे परिश्रम आणि त्याला मिळालेली रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांची साथ या माध्यमातून आपण आज हे डाळिंब जे आता फ्लावरिंग कंडिशनमध्ये आहे, तर आपण जी यशोगाथा आहे आणि जे आपल्याला रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आहे त्याचे जे रिझल्ट आलेले शेतकऱ्यांना, तर ते आपण प्रत्यक्ष चर्चेतून आज त्यांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मला आपला परिचय द्या, नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मी संतोष कोमाजी तोंडे, साकूरगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर. ओके. आणि तुमचा एक परिचय द्या दादा.
आपला परिचय द्या.
मी अनिल भीमा तोंडे, राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हां.
ओके.
हा नवीन नाव झालं ना जिल्ह्याचं, त्याच्यामुळे थोडं.
हो. तर आपण आता हे जे डाळिंबात उभे, किती झाड आहे आपले?
हे आपले 1400 झाडाचा प्लॉट आहे.
बरं. आता जे डाळिंब तुम्ही लावलेलं आहे, याची थोडीशी पार्श्वभूमी सांगा, कशी लागवड केलेली, इथं वातावरण कसं आहे, जमीन कशी?
इथं आहे ना साहेब, पूर्वी 2011 साली आम्ही ना डाळिंबाची लागवड केलेली होती.
बर
तर 2011 साली भरपूर उत्पन्न मिळालं आम्ही, आणि कालांतराने आम्ही दिवसेंदिवस म्हणजे त्याच्यानंतर बरेच दिवस डाळिंबाचं उत्पन्न घेतलं आणि त्याच्यानंतर
बर.
तेलाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ना बागाकडे परत दुर्लक्ष केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला बागाने भरपूर उत्पन्न दिलेलं होतं, बागाने पुढं आणलेलं होतं.
अच्छा, बर,
त्याच्यामुळं मग आपण काय केलं का परत बागाकडे वळालो आणि इथं दुसरं काही येणारच नाही या जागेमध्ये.
अच्छा, बर. नाही, पूर्ण आता हे
जमीन जर पाहिली
हां, असं आहे, खडकाळ
जमीन जर बघितली
तर पूर्ण
जागा आहे. हां,
तर हे
खडकाळ जागा आहे.
दुसरं काय येणार.
पूर्ण हे दगड आहे, पूर्ण दगड आहे.
हम्म.
माती जर बघितली तर पाण्याचा 100% निचरा होऊन जातोय.
माती
हो हो.
आणि वरती जर झाडाची
गोळा केलेली आहे.
माती कमी, खडक जास्त आहे.
कंडिशन बघितली, पण मेन महत्वाची गोष्ट काय, इथं खाली खडक आहे, इथं झाडाची कंडिशन एकदम सुपर आहे.
हम्म. हम्म.
हा, तर सर्वात महत्वाचं आता जे तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या याला शेड्यूल वापरलेलं आहे,
हो.
हो हो, वापर.
तर याच्यामध्ये आपण बायोसमृद्धी,
बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, बायोसृष्टी,
ज्ञानशक्ती, रोट मॅजिक, त्यानंतर आपण स्टीम ग्रो वापरलेले आहे,
वरून फवारे.
रामा गोल्ड, स्टीम ग्रो.
रामा गोल्ड वापरलेले आहे, मायक्रो 555 दिलेले आहे, बरोबर आहे.
स्लरी बनवली आपली.
हो, हे आपण आणि जीवाणू स्लरीमधून आपण याचा वापर सातत्याने आपला नियमितपणे चालू आहे.
हा, चालू आहे ना, पाण्याआड पाण्या.
तर आता जे आपण शेड्यूल वापरलं सर, याच्या आधी हे झाडं कसे होते?
फार एकदम असं म्हणजे झाडांचं असं पावशी वाटत नव्हतं, सुकलेले असे.
फार
हां,
सूक्ष्म झाड
सूक्ष्म झाले होते झाडं, बरोबर आहे.
पार पार. आणि पानाची जी आहे ना त्याची पानाची रुंदी आणि पानाची काळोखी, म्हणजे ज्या पानामध्ये अन्नद्रव्यांचा साठा भरपूर झालेला आहे आता सध्या.
आता सध्या कशामुळे झालं असेल हे?
आणि असा कॉन्फिडन्स आलाय का सेटिंग भरपूर होणार आहे.
बरोबर आहे. साधारणपणे म्हणजे बोला सर, बोला.
सेटिंग ही जवळजवळ प्रमाणापेक्षा जादा होणार आहे.
हां, उलट तोडून टाकावं
हो.
हो,
लागतील फळं.
अच्छा, आणि सर झाडं धरायच्या आधी तुमची मानसिकता कशी होती झाडांची परिस्थिती?
हां, असं आहे. म्हणजे धरू का नको असं मानसिकता झालेली होती तुमची.
हा,
ज्यावेळेस तुमची गाठ झाली आणि तुम्हाला मी कॉन्टॅक्ट केला, तुमचे संगमनेरला गाठ झाली आपली, आणि त्याच्यानंतर मग आपण ठरवलं आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणले पूर्ण आपलं शेड्यूल वापरा. आणि हां, हो, हां, तुमची, हां
मी ज्यावेळेस विजिटला आलो आपल्याकडे आपली चर्चा झाली होती, म्हणजे प्रत्यक्ष पहिल्या भेटीमध्ये म्हणजे मी तुम्हाला म्हणलं होते तुम्हाला कुठून बुद्धी आली झाडं लावली, झाडं येतील का नाही हा प्रश्न होता.
हा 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 <laughs>
पण ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल यायला चालू केलंय ना, तर परिस्थिती बघा, पानाची कॅनोपी आणि खोडं सुद्धा आपले आता मजबूत व्हायला लागले आणि सेटिंग भरपूर आहे.
हो हो. आणि त्यात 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 असं आहे साहेब, बागेमध्ये आल्यानंतर तो एक वेगवेगळाच आनंद वाटायला लागला बुवा का आपल्याला काहीतरी यश मिळेल बुवा याच्यामधून.
हा, बरं बरं बरोबर.
जे तुम्ही
हां.
सर आता तुम्ही ना एकदम सुरुवातीलाच आता रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरायला चालू
शेड्यूल वापरलं त्याचं समाधान वाटलं तुम्ही.
हो.
केले, पण तुम्हाला म्हणजे विश्वास होता काय बुवा आपण खर्च केलाय, बाग येईल का, फुलं निघतील का नाही?
आम्ही ना साहेब यूट्यूबवर आहे ना, आम्ही ना कायम पाहत राहायचो.
हा,
यूट्यूब आहे ना, काय बघत चालायचो मी.
बंधू
बर
त्यामुळे
आहे ना,
बर
प्रत्येक म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला रिझल्ट येतोय.
ते मला काय म्हणायचे, आपल्याला निमकरंज घ्यायचं, त्याल्यावर चालतंय तुमचं चांगलं प्रोडक्ट.
बर बर बर
पण मग आपण मग ते कॉन्टॅक्टच होय ना, म्हणजे यूट्यूबला शोध घेतला, नंबर घेतला,
यूट्यूबला पाहिल्यामुळे ना.
बर
मग तिकडं तुमच्या मोठ्या अधिकाऱ्यांना नंबर लागला, तिथून त्यांनी तुमचा कॉन्टॅक्ट दिला, मग तुमचा शोध आम्ही संगमनेरला घेतला आणि त्याच्यानंतर मग आपली सगळी हे झाली.
बर बर बर, बरोबर बरोबर.
मग असं फार पूर्ण त्याच्याकडेच मन वळालं.
तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा आहे, यांनी यूट्यूबवरून कॉन्टॅक्ट नंबर घेऊन आपल्याला ज्यावेळेस त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे त्यावेळेस त्यांच्या मनात शंका होती, कारण आपण ऑनलाईन जे प्रॉडक्ट बघतो त्याचा 100% रिझल्ट येईल का नाही याची खात्री प्रत्यक्ष वापरल्याशिवाय येत नाही.
हां. हां हां, बरोबर.
पण सर आता मला सांगा, एक महिन्याचा पिरियड आपला झालेला आहे, आपण वापरतोय आता कमीत कमी त्यावेळेस आपण म्हणजे जस्ट पानगळ केली होती, बरोबर आहे?
पुणे निघलो होतो.
हा, आणि आज एक महिन्याचा कालावधी झाल्यानंतर झाडांची जी परिस्थिती दिसते, तर रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरून तुम्हाला म्हणजे त्याचे रिझल्ट आले आणि तुम्हाला त्याचं समाधान आहे का नक्की?
100%, 101% म्हणजे त्याला टक्केवारी भरपूर.
<laughs> अच्छा अच्छा, बरोबर आहे. तर सर आपण आता हा
प्रोडक्ट बरोबरच तुम्हाला जी सर्व्हिस दिली जाते त्या संदर्भात तुमचं
सर्व्हिस खूप छान आहे.
अच्छा,
कुठल्याही बी साहेबांना कुठल्याही बी प्रॉब्लेम विचारला तर ते लगेच कुठल्या हा ज्या क्षणाला ज्या क्षणी जिथं असतील तिथं म्हणजे ते हा खूप समाधान
योग्य मार्गदर्शन मिळतं बुवा. म्हणजे विक्रीपेक्षा ग्राहक समाधानाला पण जास्त महत्त्व देत.
म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे सर, काही चांगल्या जमिनींमध्ये सुद्धा या वर्षी डाळिंबाला सेटिंगला प्रॉब्लेम येऊ राहिले आणि आपण एवढ्या प्रतिकूल वातावरणामध्ये जिथं मातीचं प्रमाण एकदम अल्प प्रमाणामध्ये अशा परिस्थितीत तुम्ही डाळिंब लावलेले, पण तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचे दमदार प्रॉडक्ट या ठिकाणी वापरतात तर रिझल्ट जो दिसतोय ना हा 100% खात्रीशीर आणि एकदम म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याचं समाधान आणि तुमच्यापेक्षा मला जास्त समाधान आहे या बागेमध्ये, कारण मला पण प्रश्न होता याला बागेला काही येतंय का नाही, सेटिंग होईल का नाही.
आणि कॉन्फिडन्स खूप वाढला आमचा. आहे ना, आहे ना, बरोबर आहे. हा बरोबर. <laughs> एरियाचा असं आहे ना तिथं असं मग ते त्याच्यामुळं मग ते
बरोबर आहे, बरोबर आहे. तर इतर जे डाळिंब उत्पादक शेतकरी यांना तुम्ही रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट यांच्याविषयी तुमचा वैयक्तिक तुमच्या अनुभवातून काय सल्ला आहे, म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल?
तुमचा अनुभव काय?
हां,
एकंदरीत माझ्या अनुभवानुसार आता आपण सेंद्रिय जे शेती आहे ना तिकडे वळालो पाहिजे, कारण की रासायनिक खतामुळे ना आपल्या शेतीची ना नापिकता जास्त वाढू राहिली.
बरोबर बरोबर
आणि सेंद्रिय खतांचा असा फायदा आहे का तुमचे झाडं हे निरोगी आणि रोगप्रतिकार शक्ती जास्त वाढते झाडांमध्ये, आणि त्याच्यामुळे ना हां
बरोबर बरोबर. सर या व्यतिरिक्त आता तुम्ही समजा आपली
आणि भविष्यात विक्रीला बी फळांना चांगलंच आहे ना.
हा शेतकरी मित्र आपले अनिल भाऊ यांनी हे कांद्याला वापरलेले आहे, तुमचा कांद्याचा काय एक्सपिरियन्स आहे?
हा, बोला. मग कांद्याला बायोसृष्टी आणि मॅजिक खालून सोडलं, कांद्याची साईजमध्ये फरक झाला.
बरं, किती दिवसात साईज वाढली?
15 दिवस, 10 ते 15 दिवसात साईज वाढली कांद्याची.
बरोबर, सोडल्यानंतर
हो.
लय मोठा कांद्याला मोठा फरक आहे.
म्हणजे
आणि कांद्याचे कलर पण चमक पण वाढली खालून.
म्हणजे तुम्ही आता जे डाळिंबामध्ये जे रिझल्ट घेतले आणि कांद्यात पण रिझल्ट घेतले, तर शेतकरी मित्रांनो आपली कोणती फळबाग असो, इतर तरकारी माल असो, भाजीपाला असो, कांदा असो, टोमॅटो असो किंवा केळीसारखी ऊसासारखी कोणती पिकं असो, या सर्व पिकांवरती रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जर तुम्ही विश्वासाने आणि जे शेड्यूल कंपनीनं दिलेलं आहे त्या फॉलोअपनुसार जर आपण कंटिन्यू नियमितपणे वापर केला तर रिझल्ट हे आपल्याला तुमच्या म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा नक्की जास्त मिळतील.
हा.
हो 100%.
हो.
बरोबर आहे. तुमच्या अपेक्षेपेक्षा तर तुम्हाला आता रिझल्ट, आणि सगळ्यात महत्त्वाचं एक वर्षात फ्लावरिंगमध्ये एक महिन्याच्या कालावधीमध्ये फ्लावरिंगमध्ये चालू असताना सेटिंग पण दिसायला लागले आणि झाडांची ग्रोथ पण होऊ राहिली.
भरपूर भरपूर. हो आहे ना, खोडही मजबूत झालेली.
बरोबर आहे की नाही? हां, तर शेतकरी मित्रांनो आपण
आणि रसरशीतपणा जास्त झाडांचा आहे ना, रसरशीत एवढं खडकाला असून रसरशीतपणा आहे जास्त आणि चमक शायनिंग त्याच्यामध्ये अन्नद्रव्यांचा स्टॉक जास्त आहे, त्याच्यामुळे ना सेटिंग असं वाटत नाही का सेटिंग उलटच थिनिंग करावं लागेल ते एवढी सेटिंग.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. सर आता तुमचा दुसरा एक डाळिंबाचा प्लॉट आहे, बरोबर?
हो आहे ना.
जो दुसरा डाळिंबाचा प्लॉट आहे ज्याची सेटिंग होईना आणि त्याच्यामध्ये काहीच बदल दिसेना.
अहो 2 वर्ष सलग तेल आला त्याच्यामध्ये घेतलंच नव्हतं,
हा, मग तुम्ही त्याची तारकाठी सोडून टाकली आणि तुम्हाला झाडं उपटायची होते, झाडं काढून टाकायचे होते, पण ज्यावेळेस आता तुम्ही हे प्रॉडक्ट आपण तिथं पण वापरले, त्या प्लॉटचं तुम्हाला म्हणजे तुमचा काय एक्सपिरियन्स?
तारकाठी सोडून टाकली, म्हणलं काढूनच टाकायचं यावर्षी. हा हा म्हणजे असं झालं का तो प्लॉट म्हणजे मी निम्मा प्लॉट काढलेलाच होता ऑलरेडी ह्या वर्षी, आणि निम्मा प्लॉट धरू म्हटलं, आला तर ठीक नाही तर काढून टाकू.
बर, ओके.
आणि ते योगायोगाने तुमचं जे प्रोडक्ट वापरल्यानंतर सेटिंग थोडी थोडी व्हायलाच लागली होती, पण हे जे वापरल्यानंतर ती काळोखी आणि त्याची सेटिंगही भरपूर होऊन गेली.
नाही, ते प्लॉटला आपण आता व्हिजिट देणार आहे, तर त्या प्लॉटमध्ये आपण प्रत्यक्ष जाऊन त्याचं पण आपण बघू.
हा सेटिंगही भरपूर होऊन गेली. म्हणजे तो तेल इतकं होता का ते 100% तेल होतं त्याच्यामध्ये.
अच्छा, पण आजची काय परिस्थिती?
खूप छान आहे, खूप छान आहे.
आज तेलाचं फळच नाही त्याच्यावर.
अच्छा,
म्हणजे 100च्या आसपास फळ आहे काय काय
म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे सर?
तेल्यासाठी तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली बा तिथं?
सर आता या बागेचा विचार केला,
तेलामध्ये भरपूर केलं मी, भरपूर प्रयत्न केले होते ज्यावेळेस बाग होता ना पहिल्या वर्षीचा, पण काय कुठल्याच गोष्टीत कंट्रोल नाही झाला त्याला.
बर, नाही याचं एकमेव कारण काय आहे, तर असं आहे, आपण जे रोगराईवरती खर्च करत असतो त्याचा झाडाच्या पोषणामध्ये जो रोल आहे तो 0% आहे.
हा
म्हणजे तुम्ही रोग कंट्रोल करण्यासाठी फवारण्या घेता, पण आपण जे Rama Agrotechचे आपले बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, जे आपले जे ड्रिपचं जे शेड्यूल आहे, जे का आपण जमिनीमध्ये औषध देतो, हे झाडाला पूर्ण परिपूर्ण पोषण देण्याचं काम करतं. आणि झाडाचं जर पोषण वाढलं तर झाड रोगराईला फारसं बळीच पडत नाही. आता एक महिन्याच्या कालावधीत आपले केमिकलचे किती स्प्रे झाले असतील?
साहजिक आहे ना, बरोबर. क्वचित उगत पर्यायच नाही त्याला.
दर आठवड्याला तुमचा केमिकलचे फवारण्या राहायचे.
दर आठवड्याला.
हा हा आपल्या शेड्यूल प्रमाणेच मारतो आता आम्ही.
मग आपण जे अच्छा, आपण फवारण्यांचं जे अंतर आहे, दोन फवारण्यांचं अंतर हे वाढवलेलं आहे, पण आपण जे ड्रिपमध्ये जे शेड्यूल देतो हे कंटिन्यू एक 3-4 दिवसाला नियमितपणे देतोय.
आणि विशेष म्हणजे साहेब याला अद्यापपर्यंत लिक्विड खत म्हणजे पाहायला सुद्धा नाही, सोडलेलं नाही.
सोडलंच नाही लिक्विड आता अच्छा.
म्हणजे
बघा
स्लरी
तुमची
तुम्ही
बनवलेली ती सोडली.
कंपनीची जाहिरात म्हणून बोलत नाही आम्ही,
सांगताय हे खरं आहे, पण
हा,
पण हे मनातून बोलतोय, रिअल आहे, ओरिजिनल.
इतर जे शेतकरी मित्र बघतात ते.
तुम्हाला जे प्रत्यक्ष अनुभव आले ते तुम्ही
हा ओरिजिनल अनुभव आहे आम्हाला.
अच्छा,
लिक्विड खत याला 0, म्हणजे 12 61 वगैरे असे खत आहेत, काहीच नाही.
बर, अच्छा,
फक्त आपली जी स्लरी बनवून दिली का तुम्ही तीच
बर,
पाचव्या सहाव्या दिवशी स्लरी ते सोडतो फक्त.
सोडते. हा
कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू.
ओके,
एक पाणीमध्ये मोकळं द्यायचं, त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं.
बर बरं सर, आता एक मला एक ओव्हरऑल अंदाज सांगा याला तुम्हाला किती अपेक्षित सेटिंग किती व्हायला पाहिजे?
याला आपल्याला याला आता छोटं ही झाड आहे, पण 30-35 अशी सेटिंग म्हणजे
बरं,
35-40.
भरपूर होणार आहे त्याला, 100 फळं लागणार आहे, पण ते तोडून टाकायचे आपल्याला.
100 फळापर्यंत सेटिंग होईल इतका आत्मविश्वास तुम्हाला हे शेड्यूल दिल्यामुळं आलेलं आहे, बरोबर आहे.
होणारच ते, येणारच आहे ते, सेटिंग होणारच आहे त्याला.
ओके सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटचा पहिला व्हिडिओ आपण घेतलेला आहे, जो फ्लावरिंग कंडिशनमधला आहे. ज्यावेळेस आपण नेक्स्ट याची सेटिंग होईल, ज्यावेळेस साईज अवस्थेत येईल, त्याच्या स्टेजनुसार आपण पुढे पण त्याचे व्हिडिओ आपण घेत राहू. आणि या 1400 झाडांमध्ये रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल दिल्यानंतर शेतकरी मित्राचा इतर होणारा खर्च किती कमी झाला आणि त्यांना अपेक्षित किती उत्पन्न मिळालं हे पण आपल्याला या पुढील काळात येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर अजून सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या परिसरामध्ये तुमच्याकडे ऊस असो, कांदा असो, डाळिंब असो, भाजीपाल्याचे कोणतेही पिकं असो आणि फळबागा असो, मग त्यामध्ये डाळिंब आलं, द्राक्ष आलं, केळी आली, पेरू आली, तर या सर्व जे पिकं आहेत या पिकांचं जर आपल्याला रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन हवे असेल आणि आपल्याला जर ते प्रॉडक्ट उपलब्ध करायचे असेल तर मी विजय कानवडे, श्री साई कृषी सेवा केंद्र निमज या माध्यमातून आपल्याला हे सर्व औषधं उपलब्ध होणारच आहेत आणि आपल्याला सल्ला देखील मिळेल. ओके सर, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.